काय रे?
मला नोकरी लागली रे.
नोकरी लागली? अरे वा.
अरे पण मला जावं लागेल ना रे पुण्याला.
पुण्याला? हा मग ठीक आहे ना, इथं तरी काय तसं.
हा, मग आपल्याला भेटता नाही यायचं रे.
अरे एवढं काय, शनिवार रविवार आपण सोबतच असू.
हा हॅलो.
हा बोल ना, काय रे?
ए बरा आहे का तू?
अरे एकदम बरा आहे, तू बरा आहे का? काय करतो?
काय नाही, काम करतोय. काय काय करतो तू?
अरे काय नाही, नदीला पाणी आलंय ना, पोहायला गेलतो.
अरे इकडे करमतच नाही रे.
काय रे केशव, कुठं आहे तुझा मित्र?
काय नाही. आहे पुण्यालाच आहे.
आला नाही का?
नाही.
फोन बिन?
नाही, आता बरेच दिवस झाले फोनही नाही आला.
आता काय झाले, पाच सहा महिने झाले तू जाऊन, बरेच मित्र मित्र झाले असतील, आता करमत असेल त्याला.
अय. काय रे, कधी आलता?
अरे रात्री चालू रे.
हा का, फोन नाही केला मग?
अरे जरा गडबड होती रे, काय आता त्याला.
बर चल गावात जाऊ चहा प्यायला.
अरे नको, पुण्याला जायचंय रे मला, अजून लय टाइम झाला यार. चल जाऊ का?
अरे गेलो असतो. ए.
नको नको.